Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मध्य रेल्वे इन्स्टिट्यूटच्या वतीने रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धाचे आयोजन. प्रिसिजन पुरस्कृत 77व्या रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धेबाबत मुंबईच्या टाइम्स शील्ड क्रिकेट स्पर्धेनंतर महाराष्ट्रात सर्वात जुनी, गेली 76 वर्ष अखंडपणे सुरू असलेली आणि सोलापुरातील एकमेव क्रिकेट स्पर्धा म्हणजे रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धा. अशा या मानाच्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मध्य रेल्वे इन्स्टिट्यूट सोलापूर आणि विभागीय स्पोर्ट्स असोसिएशन मध्य रेल्वे सोलापूर यांच्या वतीने बुधवारी दिनांक 2 जानेवारी 2024पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे क्रीडा संकुलच्या मैदानावर आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती सेक्रेटरी किशोरकुमार पिल्ले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस विक्रांत पवार, वासुदेव दोरनाल, वैभव इराबत्ती, नेताजी घोडके यांची उपस्थिती होती.
स्पोर्ट्स असोसिएशन मध्य रेल्वे सोलापूर यांच्या वतीने बुधवार दिनांक 2/1/2024 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे क्रीडा संकुल या मैदानात आयोजित करण्यात येणार आहे. यंदा स्पर्धा 40 षटक व 20 षटक अशा अ व ब अशा दोन गटांमध्ये घेण्यात येणार असून स्पर्धेची सुरुवात T20 ब गटापासून सुरू होणार आहे. यामध्ये सोलापूर ग्रामीण, विजापूर, लातूर, पुणे, हुमनाबाद, हुबळी येथील पण संघ सहभागी होतात. T20साठी पहिल्यांदा 32 संघ जे येतील त्यांना प्रवेश दिला जाणार आहे. अ गटामध्ये पहिल्या 16 येणाऱ्या संघांना प्रवेश दिला जाणार आहे. स्पर्धा नोंदणीची शेवटची तारीख 28/12पर्यंत आहे, त्यामुळे जे संघ पहिला येतील त्यांना प्रवेश दिला जाईल. अ गट 40 षटकासाठी विजेता संघास 25,000 प्रथम बक्षीस, उपविजेता संघास 15,000 राहील. ब गटासाठी विजेता संघ.